स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत शेतकऱ्यांसाठी मोठी अपडेट. कांदा बाजारभाव आजच्या मितीला काय आहेत आणि येत्या काही दिवसात कांदा बाजारभाव काय बघणार आहे. आजच्या मितीला कांदा बाजारभाव 7200 रुपये क्विंटल आहे. कोणत्या मार्केटमध्ये कांदा बाजारभाव आहे व महाराष्ट्रातील जे महत्त्वाच्या बाजारपेठ आहे त्या महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजच्या कांद्याची परिस्थिती काय आहे, येत्या 7 ते 8 दिवसात कांद्याचा बाजारभाव काय असेल याच्याविषयीचा आजचा सविस्तर व्हिडिओ आपण बघणार आहोत. सुरुवातीला जे शेतकरी आपल्या चॅनलला नवीन असतील त्यांनी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळतील. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभाव, मग याच्यामध्ये आपले सोलापूर बाजारपेठ असेल, त्यानंतर पुणे बाजारपेठ असेल आणि नाशिक लासलगाव बाजारपेठ असेल, हे महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव आपण बघणार आहोत. सुरुवातीला बघूया कांदा बाजारभाव जे काय वाढणार किंवा कमी होणार हे कशावरती डिपेंड असते, तर बाहेरच्या देशामध्ये किती मागणी आहे, देशांतर्गत किती मागणी आहे, इतर राज्यांमध्ये कांद्याची किती मागणी आहे, मागणी आणि पुरवठा याच्यावरती कांद्याचा बाजारभाव उपलब्ध असतो. आता बऱ्याच शेतकऱ्यांचे कांदे 10 ते 15 दिवसात काढण्यासाठी येणार आहेत, मग त्यांना काय बाजार अपेक्षित आहे, खर्चाचा विचार करता कांदा जो आहे सरासरी 60 ते 70 रुपये बाजार मिळणे शेतकऱ्यांना अपेक्षित आहे. मग आजच्या मितीला कांद्याचा बाजारभाव जर बघितला तर सुरुवातीला पहिली बाजारपेठ जी आहे पुणे, या ठिकाणी आज 11,494 क्विंटल आवक आलेली होती. किमान दर या ठिकाणी होता 2500 रुपये, जास्तीचा दर या ठिकाणी होता 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर जो होता 47 रुपये 50 पैसे, म्हणजे 4750 रुपये हा सर्वसाधारण दर या ठिकाणी नोंदवलेला आहे. पुढची बाजारपेठ आहे कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये एकूण आवक आलेली 3150 रुपये, कमान दर जो होता तो 1000 रुपये, कमाल दर या ठिकाणी नोंदवलेला आहे 6000 रुपये, सर्वसाधारण दर जो आहे या ठिकाणी 2500 रुपये आपण नोंदवलेला आहे. त्यानंतर पुढची बाजार समिती जी आहे सातारा. सातारामध्ये आवक घटलेली आहे, 148 क्विंटल एवढीच आवक आलेली आहे. 1500 रुपये किमान दर आणि जास्तीचा दर 5300 रुपये, सर्वसाधारण दर हा 3400 रुपये या ठिकाणी नोंदवलेला आहे. पुढची बाजारपेठ जी आहे ती आहे जुन्नर नारायणगाव. या ठिकाणी एकूण आवक आलेली आहे 38 क्विंटल, फक्त एवढीच आवक आलेली आहे. परिणामी दर जो आहे तो चांगला बघायला मिळाला, 6000 रुपये क्विंटल दर या ठिकाणी आहे आणि सर्वसाधारण दर जो आहे तो 4500. इथे जी जात आहे ती चिंचवड जातीचा कांदा या परिसरात मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. किमान दर या ठिकाणी मिळालेला आहे तो मिळालेला आहे फक्त 500 रुपये. म्हणजे बघा एकंदरीत 38 क्विंटल आवकमध्ये 6000 आणि 500 रुपये किमान दर. सोलापूर सगळ्यात महत्त्वाची बाजारपेठ, कांदा बाजारपेठ आपण जी म्हणतो सोलापूर, आज उच्चांकी रेकॉर्ड या ठिकाणी आलेला आहे. 39,607 क्विंटल एवढी आवक आलेली आहे आणि बाजार दर जो आहे जास्तीचा 7600 रुपये आणि किमान दर या ठिकाणी आहे तो आहे 500 रुपये आणि सर्वसाधारण दर जो नोंदवलेला आहे तो 35 रुपये. सोलापूर हा महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाची बाजारपेठ का म्हटली जाते, कारण इथं आवक जास्त आहे. त्या खालोखाल लासलगाव 19,634 क्विंटल एवढी आवक या ठिकाणी आलेली आहे. सर्वात जास्त दर तो मिळालेला आहे 5590 रुपये, सर्वसाधारण दर 3551 रुपये आणि किमान दर या ठिकाणी मिळालेला आहे 1000 रुपये.
लासलगाव मार्केट नाशिकमधील महत्त्वाचं मार्केट आपण समजलं जातं. इतर बाजारपेठेंचा जर विचार केला तर 36-37 रुपये आज सरासरी बाजारभाव सगळीकडे आहे. सर्वोत्तम बाजारभाव आहे 6015 रुपये. सर्वोत्तम किंमत जी मिळालेली ती सटाणा 6015 रुपये. त्यानंतर जळगाव हा 2080 रुपये. सरासरी 36-37 रुपये बाजारभाव आहे. आजचा जर बघितला अमरावती 32 रुपये, भुसावळ 33 रुपये, धुळे 35 रुपये, जुन्नर 41 रुपये, कळवण 58 रुपये, कामठी 40 रुपये, लासलगाव 38 रुपये, लासलगाव विंचूर 37 रुपये, मंगळवेढा 45 रुपये, पिंपळगाव 42 रुपये, पुणे 47 रुपये, राहता 47.5 रुपये असा सरासरी बाजारभाव सगळीकडं होता. तुम्हाला हा व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. इतर महत्त्वाच्या ठिकाणचे बाजारपेठेचे व्हिडिओ जे आहे ते आपण या चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. त्यानंतर बघा वापी या ठिकाणी बाजारभाव होता 4060 रुपये क्विंटल. त्यानंतर महाराष्ट्रातील येवला या ठिकाणी 4026 रुपये सर्वाधिक दर. त्यानंतर चांदवड 5000 रुपये, सांगली 6500 रुपये आज रेकॉर्ड केलेला आहे.